एका राजाकडे तेनालीराम नावाचा प्रधान होता. तो राजाचा अतिशय लाडका होता. दरबारामध्ये त्याचा खूप मान होता. त्याचे घर व्यवस्थित चालले होते. परंतु तेनालीरामला असे वाटायचे की आपण आहोत तोपर्यंत ठीक आहे, परंतु उद्या आपण मेलो तर आपल्या घरातील लोकांचे कसे होणार? त्यांना आपल्या मागे कोण सांभाळणार? तेनालीरामने हा विचार राजाला बोलून दाखवला. त्याबरोबर राजा त्याला म्हणाला, तेनालीराम, तू काळजी करू नकोस. हा एवढा मोठा राजा तुझ्या पाठी उभा आहे ना, सगळी काळजी माझ्यावर सोडून दे. मी तुझ्या कुटुंबाचं सर्व काही करेन. राजाचे बोलणे ऐकल्यावर तेनालीरामला खूप आनंद झाला. रात्री झोपल्यानंतर तेनालीराम विचार करू लागला, हे राजे लोक फक्त तेवढ्यापुरतीच आश्वासने देतात. आपण त्यांच्यावर विश्वास ठेवायला नको. त्यांचा शब्द ते पाळतीलच असे नाही. याबद्दल त्याने खूप विचार केला. तेव्हा त्याला एक युक्ती सुचली. त्याने ठरवले की राजा आपला शब्द पाळतो की नाही ते आपण बघायचं. दुसऱ्या दिवशी तेनालीराम दरबारात गेला नाही. असेच काही दिवस राजाने वाट बघितली. आता राजालाही करमेनासे झाले. राजाने शिपायाला तेनालीरामच्या घरी पाठवले. शिपाई तेनालीरामकडे आला आणि बघतो तर तेनालीराम आजारी होता. शिपायाने लगेच राजाला येऊन सांगितले की तेनालीराम खूप आजारी आहे. राजाला खूप वाईट वाटले. तेनालीराम एवढा आजारी असताना आपण त्याला बघायला सुद्धा आलो नाही. राजाने लगेच ठरवले की आपण तेनालीरामला भेटायला जायचे. राजा आणि दरबारातील काही लोक तेनालीरामच्या घरी आले. तेनालीरामच्या घरी आल्यानंतर राजाने त्याला बघितले तर राजाला खूप वाईट वाटले. तेनालीराम खूप वेगळा दिसत होता. त्याचा चेहरा सुकला होता, डोळे बंद होते आणि तो अतिशय कृश झाला होता. त्याचबरोबर तो जोरजोरात कण्हत होता. राजा तेनालीरामच्या बायकोशी बोलला, त्यांना धीर दिला आणि तो निघाला. असेच काही दिवस गेले. तेनालीराम आजारीच होता. राजाला आता कळून चुकले की तेनालीराम आता बरा होणार नाही. त्यानंतर राजाने कधीही त्याची चौकशी केली नाही. तेनालीरामलाही आता कळले होते की राजा आपला शब्द पाळणार नाही.
दुसऱ्या दिवशी तेनालीरामने आपल्या बायकोला एक लांब पेटी आणायला सांगितली. तेनालीरामच्या सांगण्याप्रमाणे त्याच्या बायकोने एक पेटी आणली. तेनालीराम त्याच्या बायकोला म्हणाला, उद्या मी या पेटीमध्ये झोपून राहणार आहे. तू सकाळी मी मेलो म्हणून सगळीकडे सांगायचं आणि रडत बसायचं, परंतु मी या पेटीत आहे हे कोणालाही सांगायचे नाही. तेनालीरामच्या सांगण्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी दिवस उजाडताच त्याची बायकोने रडायला सुरुवात केली. शेजाऱ्यांना सांगितले की तेनालीराम मेला. हा हा करता ही बातमी सर्व राज्यामध्ये पसरली. तेनालीराम गेल्याचे ऐकताच राजाला खूप वाईट वाटले, कारण राजाचा तेनालीरामवरती खूप विश्वास होता. दरबारातील काही लोक तेनालीरामचा द्वेष करत होते. ते राजाला म्हणाले, महाराज, तेनालीराम तर गेला, परंतु आपण त्याला दिलेल्या सोन्याचं आणि इतर संपत्तीचं काय होणार? राजा म्हणाला, त्याचं काय होणार आहे? त्याची बायको ते वापरेल. दरबारातील लोक म्हणाले, महाराज, तेनालीराम ज्या वस्तीत राहतो ती चांगली वस्ती नाही. चोर येऊन ती संपत्ती घेऊन जातील. त्यापेक्षा ती सर्व संपत्ती आपण दरबारामध्ये आणून ठेवावी. राजाला दरबारातील लोकांचे म्हणणे पटले. त्याने लगेच तेनालीरामच्या घरी शिपाई पाठवले आणि तेनालीरामला दिलेली सर्व संपत्ती परत आणण्यास सांगितले. राजाचे सर्व शिपाई तेनालीरामच्या घरी गेले आणि त्याच्या बायकोला सांगितले की राजाने दिलेली सर्व संपत्ती परत मागितली आहे. तेनालीरामची बायको म्हणाली, ठीक आहे, घेऊन जा. मी ती सर्व संपत्ती या पेटीमध्ये घालून ठेवली आहे. ही पेटी घेऊन जा. तेनालीरामच्या बायकोने असे सांगताच शिपायांनी ती पेटी उचलली आणि ते दरबारामध्ये घेऊन आले. राजाने ती पेटी पाहिली आणि त्याला असे वाटले की अरे, आपण केवढी मोठी संपत्ती तेनालीरामला दिली होती, बरे झाले परत आली. राजाने लगेच सर्व शिपायांना ती पेटी उघडायला सांगितली. पेटी उघडताच शिपाई भूतभूत म्हणून बाजूला झाले. सर्व दरबारी देखील खूप घाबरले.
राजाने घाबरत घाबरतच विचारले, तू कोण आहेस? भूत आहेस का? तेनालीराम पेटीतून बाहेर आला आणि त्याने राजाला नमस्कार केला. तो राजाला म्हणाला, महाराज, मी मेल्यावर माझ्या घरची जबाबदारी घेण्याचं वचन तुम्ही पाळलं नाही, तर मग मी सुखाने मरू तरी कसा? त्याचं हे बोलणं ऐकून राजा काय समजायचं ते समजला. दरबारी लोकांचा ऐकून आपण काय गाढवपणा केला हे लक्षात यायला राजाला वेळ लागला नाही.